तर पुढचा प्रश्न आहे दादा, तालुक्यात रोजगार निर्मितीसाठी काय योजना आहेत तुमच्या?
रोजगार निर्मितीसाठी आता जसं पाचोरामध्ये देखील विस्तारित एम I D सीचा प्रस्ताव आहे, भडगावमध्ये जी एम I D C होणार आहे तिथे जर उद्योग आणले, जर आपण मुंबई पुण्याकडचे उद्योगपती ज्या काही छोट्या स्मॉल इंडस्ट्री जर आपल्याकडे आल्या तर त्याच्यातून रोजगार उपलब्ध होऊ शकतो आणि तो करण्याचा प्रयत्न आमचा या ठिकाणी राहील. कारण की बेरोजगार युवकांना कोणी क्वालिफाईड आहे, कोणी I T I असेल, कोणी वेगवेगळं शिक्षण जे घेतात त्यांना मुंबई पुण्याकडे त्या ठिकाणी जावं लागतं किंवा नाशिकला जावं लागतं, औरंगाबादला जावं लागतं. ह्या लोकांना या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये कसा रोजगार मिळेल त्या दृष्टीने देखील आपण प्रयत्न करणार आहोत. जे एम I D C प्रस्तावित आहे आणि ती प्रलंबित आहे ती तात्काळ कशी करून घेता येईल, पाचोरा शहरामध्ये देखील विस्तारित एम I D C कशी करून घेता येईल, कारण की आज एम I D सीमध्ये जागा नाही आहे, वाढीव जागामध्ये आपल्याला काही प्रकल्प आणता येतील का त्या दृष्टीने त्या प्रयत्न करावे लागतील आणि भडगाव एम I D सीचा प्रश्न मार्गी लावावा लागेल. त्याच्यानंतर या गोष्टी सहज शक्य होतील.
एक धनराज दादा आहेत भाऊ, त्यांचा प्रश्न आहे, दिलीप भाऊंना विचारा, सुंदर गावची संकल्पना काय आहे तुमच्या मनात तुमच्या मनात आणि आपण यासाठी किती कामे केली आणि किती बाकी आहेत, अजून किती वर्ष लागतील? खरं तर हा प्रश्न सर्वच नेते मंडळींना आहे. भरपूर वर्ष सत्ता असूनही लोकांच्या भावनांशी खेळतात कार्यकर्ते, बाटली आणि दोन पैशावर खुश, असं त्यांचं आहे.
आता हा प्रश्न खरोखर चांगला आहे, परंतु मी माझ्या कार्यकाळामध्ये जेव्हा रस्ते केले तेव्हा फुटपाथ देखील करण्याचा प्रयत्न केला. काही ओपन स्पेसमध्ये काही देवस्थाना म्हणजे आता जसं कृष्णापुरीमध्ये विठ्ठल मंदिरला जागा उपलब्ध करून दिली, एक सयाजीराव गायकवाड म्हणून यांच्या नावाने मागच्याच बाजूला एक गार्डन त्या ठिकाणी तयार केलं. अजूनही काही करण्याचा मानस होता, परंतु सत्तांतर झाल्यामुळे काही नियोजित कामं होऊ शकले नाही. परंतु दहा वर्षामध्ये ही कामं थांबलेली आहेत, ती पुन्हा एकदा आपल्याला हाती घ्यावं लागतील. गावामध्ये चांगल्या पद्धतीनं गार्डन्स वगैरे करून सुशोभीकरण वाढवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आपल्याला प्रयत्न करावे लागतील आणि तसे प्रयत्न निश्चितपणाने आगामी काळामध्ये करण्यात येतील.
विक्की जाधव म्हणून आहेत दादा, त्यांचा प्रश्न आहे, भडगावमध्ये रस्ते अजूनही खराब आहेत, तसेच भडगाव बस स्थानकामध्ये पावसाळ्यात पाणी साचते, तर याचं काय नियोजन करणार आहात तुम्ही? केलं तर बरं होईल म्हणे नियोजन तुम्ही, तुमच्याकडून अपेक्षा आहे त्यांना.
निश्चितपणाने आपण करू. आता वीस दिवसावर अठरा दिवसावर निवडणूक आहे. आपण मला जर यशस्वी केलं किंवा निवडून दिलं तर पहिला मा प्रश्न भडगावातले रस्ते आणि जे स्टँडवर कायम त्या ठिकाणी जो चिखल होतो पाण्या पावसामुळे जे काही त्रास आहे त्याच्यावर काही उपाययोजना करण्याचा प्रयत्न मागच्या काळामध्ये काही आताच्या आमदारांनी त्या ठिकाणी केलेला आहे, परंतु ते काम फेल गेलं. मी जसं तुम्हाला सांगितलं की तांत्रिक म्हणजे टेक्निकल कॉन्ट्रॅक्टर नसल्यामुळे हे प्रसंग येतात. मला ज्या माहितीप्रमाणे दोन वर्षापूर्वीच तिथे काम देण्यात आलं होतं, परंतु त्या कामामुळे तो प्रश्न मार्गी लागला नाही. याचा जास्त खरा आमदारांनी त्याचं उत्तर द्यायला पाहिजे. परंतु मी आपल्याला आश्वासित करतो की मी आल्याबरोबर बस स्टँडचा जो पाण्याचा निचराचा प्रश्न आहे तो मार्गी लावेल आणि भडगावमधल्या अनेक रस्त्यांचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. ते निश्चितपणानं आपण त्या ठिकाणी सगळं सर्वे करून ज्या ज्या भागामध्ये अत्यावश्यक रस्ते आहेत किंवा अत्यंत खराब झालेले आहेत ते प्राधान्याने करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
भाऊ राहुल पाटील म्हणून आहे, त्याचा म्हणजे तो म्हणतोय की दिलीप भाऊन त्यासले सांगा मनोज जरांगे साहेब यासनी सभा ठेवा म्हणे.
मनोज जरांगे पाटीलची सभाचा मी काल परवा जी माहिती घेतली तर ते त्यांचं दलित, मुस्लिम आणि मराठा अशा काही लोकांच्याशी चर्चा ते करतायत. अजून त्यांचा निर्णय काही झालेला नाही, परंतु उद्या पाडव्या म्हणजे आज त्यांची बैठक आहे आणि परवापर्यंत त्यांचा निर्णय काहीतरी होईल. निश्चितपणानं मी त्यांच्याशी बोलेल. मी मागे त्यांना दवाखान्यात जाऊन त्यांच्या त्यांची भेट देखील घेतलेली आहे, परंतु आता एक दोन दिवसात त्यांची काय भूमिका आहे तर तसं असलं तर त्यांना या मतदारसंघामध्ये मी अपक्ष असल्यामुळे ते येतील, मला काही अडचण नाही, त्यांना बोलवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
त्यानंतर स्वप्नील पाटील म्हणताय दिलीप दादांना विचारा किशोर आप्पा आणि वैशाली सूर्यवंशी यांचं आवाहन आवाहन तुम्ही कसे पेलणार आहात? किशोर आप्पा सत्ताधारी आमदार आणि वैशालीताईच्या मागे आरो तात्याचा बॅकअप, त्याचा जुना मतदार.
त्यांना मी सांगू इच्छितो की त्यांना माहिती नाही की या पाचोरा भडगाव मतदारसंघाचं सगळ्यात जास्त प्रतिनिधित्व म्हणजे आमदारकी जर केली असेल तर ती माझे वडील ओंकारप्पा वाघ यांनी पाच वेळा या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे आणि या पाचोरा शहराचं मी सहा वेळा नगराध्यक्षपद भोगलेलं आहे. म्हणजे शहराची जास्त नेतृत्व करण्याची संधी मला मिळाली आणि ग्रामीण भागाची म्हणजे तालुक्याची आमदारपदाची जास्तीत जास्त संधी ही माझ्या वडिलांना मिळालेली आहे. म्हणजे एकोणीसशे सत्तावन्न पासून तर आजपर्यंत, म्हणजे माझा जन्मही नव्हता तेव्हा ते माझे वडील आमदार होते. कमी वयात ते आमदार झाले, पुन्हा निवडणूक झाली, पुन्हा निवडून आले आणि सतत आमचा सत्तावन्न ते जवळजवळ अडुसष्ट वर्षाचा आमचा या ठिकाणी राजकीय वारसा आहे. वडील पाच वेळा, मी एक वेळा, म्हणजे सहा वेळा आमदार आमदारकी आमच्या घरात या ठिकाणी होती.
आणि नगराध्यक्ष देखील मी अनेक वर्ष राहिलो. आता देखील माझा भाऊ, माझा मुलगा, माझी पत्नी हे देखील नगरसेवक या शहरामध्ये राहिलेले आहेत. आणि म्हणून आमचा संपर्क हा काही पाच दहा वर्षाचा नाही आहे. हे ज्यांचे नावं त्यांनी सांगितलेले आहेत यांचा राजकीय जन्मच मला वाटतं आता दहा वीस वर्षाच्या पंचवीस वर्षाच्या कालखंडात आहे आणि आमचा अडुसष्ट वर्षाचा हा राजकीय प्रवास आहे. त्याच्यामुळे आम्हाला मानणारा किंवा आम्हाला समजून घेणारा मतदार मोठ्या प्रमाणामध्ये या मतदारसंघामध्ये आहे. अशी आव्हानं बिव्हानं पेलण्याची जी काही त्यांनी जो प्रश्न केलेला आहे, मी त्यांना सांगू इच्छितो की जरा आपण माहिती घेतली तर बरं होईल की मी किंवा माझे वडील एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये अपक्ष निवडून आले. जवळपास दहा बारा लोक उमेदवार असताना देखील अपक्ष आले. आताही तीच परिस्थिती आहे की जवळपास सात आठ दहा उमेदवार असतील, अशामध्ये अपक्ष म्हणून माझ्याकडे लोक बघतायत. मला खात्री आहे की जो परंपरागत आमचा मतदार या सगळे समाजाचे, मग तो वेगवेगळ्या समाजातील घटक असतील, हे आमचे मतदार आहेत. त्या सगळ्यांनी ठरवलं आहे की यावेळेस मतदारसंघामध्ये बदल करायचा आणि माझ्या हक्काची मतं चाळीस पन्नास हजार चाळीस एक हजार मतं हक्काची असतात, त्याच्यामध्ये थोडी वाढ वाढ करून मला यावेळेस संधी मिळेल असं मला वाटतं.
जरासा अभ्यास करीस प्रश्न विचारत जा ना. इथला चक्कर परत परत माणूसले निवडी दिला ना म्हणजे काहीतरी विन ना. भडगावने आणि पाचोरान जनताना जबरदस्त विश्वास त्यासनावर दिखी राही ना, कारण एवढा कमी वय मा त्यासना वडील त्यावेळेस आमदार होतात आणि आलटी पालटी संका असे ना, पण पाच चक्कर आमदार की खेळणं साधी बात नाहीये. आणि समोर आलं तुम्ही सांगे राहणार तुम्ही कसं पेल. भाऊ या प्रवीण पाटील म्हणीसन त्या प्रश्न विचारण्यात जे काही उद्योग आहे तो फक्त पाचोरा येथे आहे, भडगावला कायम दुय्यम स्थान आहे, असं का?
दुय्यम स्थान म्हणण्यापेक्षा भडगाव तालुका हा अनेक वर्ष पारोळ्याशी जुळलेला होता. दोन हजार नऊमध्ये हा पाचोरा भडगाव मतदारसंघ एकत्र आला. मग त्या काळातले आमदारांनी त्या ठिकाणी काही प्रोजेक्ट आणायला पाहिजे, ते आणले नाही. आणि नऊ ते चौदामध्ये त्या ठिकाणी बॅरेजेस वगैरे किंवा सबस्टेशनचे प्रश्न मी त्या ठिकाणी सोडवले. परंतु दहा वर्षामध्ये हे जे आता आमदार येऊन बसले आहेत यांनी त्या भडगावमध्ये काही करण्याचा प्रयत्न काहीच केला नाही. आताही त्यांनी एम I D C येणार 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 दहा वर्ष होऊन गेले, परंतु एम I D C आली नाही आणि म्हणून उद्योग आले नाही. जर उद्योग आणायचे असेल तर एम I D C आली पाहिजे, त्याच्याशिवाय उद्योगाला जागा मिळत नाही, व्यवस्थित मोठे मोठे उद्योगपती येत नाही आणि म्हणून तो आणण्याचा प्रयत्न आम्ही येणाऱ्या काळात करणार आहोत.
भाऊ, पण उद्योग आणण्यासाठी आपल्याला पाण्याचा जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो आधी सॉल्व्ह करावा लागेल.
त्याच्यासाठीच मी सांगितलं ना की सात बलून जे बंधारे प्रस्तावित होते ते बलून न करता बॅरेजेस सिमेंट कॉन्क्रीटचे बंधारे बांधण्याचा, ते जर बांधले तर पाण्याची उपलब्धता देखील त्या ठिकाणी होणार आहे.
हम्म हम्म. अच्छा.
दुसरा प्रश्न पल्लवी पाटील यासना आहे. भाऊन त्यासले म्हणा माघार घेऊ नका, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा घ्या म्हणा पाचोऱ्यात, पाचोऱ्यामध्ये, आणि भाऊ शेवटपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. पल्लवी पाटील ताई सांगितलं.
धन्यवाद पल्लवी पाटील, आपण दिलेल्या शुभेच्छा नक्कीच स्वीकार करून आता कुठल्याही परिस्थितीत माघार तर नाहीच आहे आणि आम्ही आपण जोरदार प्रयत्न करतो आहोत, निश्चितपणानं यावेळेस यश येईल.
भाऊ शेखर शिंदे म्हणे I D आहे, त्या प्रश्न विचारण्यात मोठे दवाखाने खूप बिल काढतात, म्हणजे मोठा दवाखाना बोलता बिल काढी राहणार म्हणे, दवाखानावालाच नाही जसे म्हणजे डॉक्टर वगैरे त्यासनी पण दादागिरी वाढी जायले म्हणे, ते कमी करण्यासाठी तुम तुमनं काय विजन आहे म्हणे.
आपल्या लोकांना समजत नाही की शासनाने इतका निर्णय गेले की पूर्वी मगना सरकार जे होतं तो एक योजना होती राजीव गांधी जीवनदायी योजना, आता तिनं नाव बदली सन ती महात्मा फुले अशा नावाने ती योजना येईल शे, परंतु त्यांना लोकांसले माहीत नाही. लोकांनी जर त्यांनी माहिती घेली तर बराच आजार ज्या ज्या कठीण आजार आहेत त्या सगळ्या आजारांना उपचार पाचोरामा देखील दोन तीन दवाखान्यातले त्यांना परमिट मिळेल शे. त्यांना उपयोग जर व्यवस्थित काय माहिती जर घेणे, पण माहिती घ्यावालेच कोणी तयार नाही, माहिती जर व्यवस्थित घेणे तर त्यांना फायदा लोकांसले होईल. आणि जे खाजगी डॉक्टरले जास्त बिल येस असं म्हणतंच तर बिलं का कमी करायला तर आम्ही बसेलच शेत, आम्ही करतच ते डॉक्टरले सांगितलं. पण ही योजनाना फायदा सरकारना जो योजना शे तिना फायदा आपण सगळ्यांनी घ्यायला पाहिजे.
नाही भाऊ, पण आता आम्ही पारोळ आले होतो ना परवून दिन, तर तटले पण पब्लिक नाहीच म्हणणं होतं की बराच ज्या दवाखाना आहे त्या डायरेक्ट असं म्हणत देतात हा योजना आमना अंतर्गत नाही आहे, हा आजार आमना अंतर्गत नाही आहे.
नाही नाही त्याची माहिती सगळी पोर्टलवर सगळ्या याच्यामध्ये आहे. ती माहिती जर आपण सगळ्यांनी मिळून व्यवस्थित घेणे किंवा आमनासारखा कार्यकर्ता असतील किंवा आमनाकडे फोन काय तरी आम्ही सांगतो की काय होईल बाबा फ्रॅक्चर होईल तर अमुक दवाखानामा टाका, त्याला सरकारने मान्यता द्यायची. तर ही माहिती जनजागृती व्हायला पाहिजे असं मला वाटत.
भाऊ प्रशांत सिसोदे म्हणे I D आहे, त्या म्हणे राहणार तुम्ही इथला मोठा नेता शेतस म्हणे, पण यंदा तुमले पक्षाने तिकीट का बनी दिलं यानं उत्तर आमले पाहिजे.
त्याला एक तांत्रिक असं कारण शे की महाविकास आघाडी आणि महायुती असे जे काही दोन पक्ष म्हणजे तीन तीन पक्ष मिळून महायुती झाली, तीन पक्ष मिळून महाविकास आघाडी झाली. प्रत्येक मत पक्षामध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे. पूर्वी कसं होतं, मागच्या एक मला निवडणूक आठवते की दोन हजार चौदामध्ये एकदा असंच युती तुटली, मग शिवसेनेचे उमेदवार झाले, भाजपचे उमेदवार झाले, काँग्रेसचे उमेदवार झाले, राष्ट्रवादीचे उमेदवार झाले, चौरंगी लढती झाल्या. परंतु आता मागच्या काळात जर आपण पाहिलं मागच्या पाच वर्षामध्ये की उद्धव साहेबांची शिवसेना फोडली गेली, अनेक आमदार बाहेर पडले. नंतरच्या काळात राष्ट्रवादी फोडली गेली, अनेक आमदार बाहेर पडले आणि उद्धव साहेब आणि शरद पवार साहेब यांना सोडून हे लोक चालले गेले. आणि मग आता स कोणात्याच पक्षाचा स्वबळावर लढण्याची मानसिकता या मतदार महाराष्ट्रात नाही आणि म्हणून तीन तीन पक्ष मिळून युती आणि आघाडी झाली. आता असा पेच निर्माण झाला की मी या ठिकाणी चार नऊ चौदा एकोणावीस असं लढलो, राष्ट्रवादीच्या तिकिटावरच लढलो. परंतु ह्या वेळेस ही जागा मागच्या वेळेस शिवसेनेचा इथे आमदार असल्यामुळे ज्या जिल्ह्यातल्या पाच जागा होत्या त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी दावा केला की आमच्या पाच जागा आम्हाला द्या आणि म्हणून पाचोऱ्याची जागा त्यांनी मागितली. आणि अशा प्रसंगामध्ये कार्यकर्त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आता त्यांना जी जागा सुटते तर आपण कुठेतरी वेगळा निर्णय घेऊन अपक्ष लढू आणि म्हणून ते तिकीट महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला गेलं आणि तिकडे महायुती म्हणून विद्यमान जे आमदार आहेत आता हल्लीचे त्यांना त्या ठिकाणी मिळालं. एकाच कुटुंबामध्ये दोघांना तिकीट मिळाली. आता समजू शकतो आपण की मागच्या काळामध्ये देखील असा एक प्रसंग होता की नव्याण्णव दोन हजारला देखील असंच झालं की शिवसेनेचं तिकीट वेळेवर आम्हाला आलं होतं पण आम्ही ते नाकारलं आणि त्या ठिकाणी मग यांचा राजकीय जीवनाला प्रवास राजकीय प्रवास सुरू झाला. आणि आता मला नाईलाजाने मग अपक्ष उमेदवारी करावी लागते आहे. मी स्वतः शरदचंद्रजी पवार साहेबांना भेटलो, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनाही देखील भेटलो, त्यांना कल्पना दिली, परंतु शेवटी उद्धव साहेबांचा काही दबाव असेल किंवा जी काही रणनीती असेल त्या माध्यमातून हे तिकीट आलेलं आहे. परंतु मी अपक्ष निवडणुकीला सामोरे जाणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निवडून त्या ठिकाणी विधानसभेत जाईल.